नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. फिटिंग कशा पद्धतीने म्हणजेच मी माझ्या कस्टमरच्या ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने करते ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. खूप महत्त्वाच्या टिप्स, ट्रिक्स आणि खूप इम्पॉर्टंट अशा काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे blouse फिटिंग करताना. खूप जणींचा प्रॉब्लेम असतो, जी फिटिंग आहे ती सरळ येत नाही, ती काय येत नाही सरळ, त्याचा प्रॉब्लेम जो म्हणजे जी प्रॉब्लेम नाही म्हणता येणार, परंतु जी टिप्स आहे, जी ट्रिक आहे ती जर तुम्ही यूज केली तर काय होणार आहे, तुमची जी फिटिंगची टिप आहे ना ती एकदम सरळ रेषेत पर बाहीपासून तर कमरेपर्यंत एकदम सरळ लाईनमध्ये येणार आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत, blouse फिटिंग कशा पद्धतीने केला पाहिजे, मी म्हणजेच मी माझ्या कस्टमरचा blouse कसं फिटिंग करते तर तुम्हाला अगोदर मी दाखवते. हा blouse आहे कस्टमरचा आणि तो पण पहा katoriblouse आहे, तुम्हाला दिसत असेल हा katoriblouse आहे. तर दाखवायचं नाही, थांबा एक मिनिट. हा कस्टमरचा आहे आणि हा आता कटोरी ब्लाऊजच आहे बरं का, परंतु आणि याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या खूप मोठ्या आहेत, म्हणजेच तेवीस उंची म्हणजे तेवीस इंच उंच आहे ही, तेवीस इतकी उंचीची ही स्लीव्ज आहे. आणि ह्याच पद्धतीने मी blouse स्टिचिंग केलेलं आहे, फक्त ब्लाऊजला फिटिंग करायची राहिलेली आहे. तर मला असं वाटलं की ही पण तुम्हाला समजलं पाहिजे की आपण जर कस्टमरचा blouse घेतला तर तो कशा पद्धतीने फिटिंग केला पाहिजे, जेणेकरून जी लाईन आहे फिटिंगची ती सरळ रेषेत येईल. मग आज काय करूया आपण, आजच्या ह्या छानशा आता ह्या फिटिंग कशा पद्धतीने केली गेली पाहिजे ते पाहूया आणि छानशा आपल्या आजच्या ह्या पुन्हा असं सांगतेय ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग पहा मैत्रिणींना, हा blouse आहे, मी काय केलं आहे पूर्ण स्टिच केलेला आहे. तुम्हाला सांगितलं की नाही, ब्लाऊजची जी उंची आहे, बाही उंची तेवीस इंच बाही उंची आहे, म्हणजेच खूप मोठी बाही आहे ही. आणि हा जो blouse आहे तो katoriblouse आहे, तुम्ही पाहू शकता मी कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच मापाने आता आपल्याला जो मी तुम्हाला blouse दाखवला की नाही मापाचा, म्हणजेच हा जो मापाचा blouse आहे त्यानुसार आपल्याला ह्या ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला काय सांगते, दाखवते अगोदर हे जो blouse आहे त्याची माप, म्हणजे जे फिटिंगचं माप आहे, आपल्याला फिटिंगसाठी किती मापं हवी असतात, तीन मापं हवी असतात. कमरेचं माप, छातीचं माप आणि बाही म्हणजे दंडघेराचं माप, ह्या तीन पद्धतीचे आपल्याला मापं हवे असतात. मग आता आपण काय करूया, हा जो blouse आहे त्याच्यावर आता माप पाहून घेऊया कसं माप आहे आणि ते माप स्टेप बाय स्टेप ह्या जो आपण स्टिच केलेला blouse आहे त्याच्यावर टाकून घेऊया. सर्वप्रथम आपण काय करूया, हे मी blouse काय आहे बाजूला करतीये, म्हणजे आपल्याला माप घ्यायला सोपं जाईल.
म्हणजे तुम्हाला पण तुमचे जे कस्टमर आहे त्यांच्या पण ब्लाऊजचं व्यवस्थित माप घेता आलं पाहिजे त्यासाठी. तर पहा, आपण माप नेहमी कुठून घेत असतो, जी हुकपट हुक लावलेला असतो त्या बाजूने, म्हणजेच हुकपट्टीच्या बाजूने आपण माप घ्यायचं असतं. तर आपली छाती घडी किती आहे ते पाहूया अगोदर. आठ इंच, बरोबर, आठ इंच छाती घडी आहे. आणि मी काय करत असते ते पण सांगतेय. मी आता फक्त हे जे एक भाग आहे ना कमरेचा तो मोजून घेणार आहे. हे पहा, कमरेचं माप सव्वा सहा आहे, बरोबर, फिटिंगचं माप. आपलं छाती घडी आहे आठ इंच, कमरेचं माप आहे सव्वा सहा इंच. आणि आपण आता दंडघेराचं माप पाहूया. आता हे दंडघेराचं माप आहे साडेतीन पावणे चार इंच आहे. आपण काय करूया, थोडंसं लुजिंग देऊया, चार इंचवर देऊया, बरोबर. चार इंच आपलं दंडघेराचं माप, कारण हे जरा फिट्ट होतं त्याच्यामुळं चार इंच घेऊया आपण. ते कस्टमर म्हणाले की हे जरा बाही ना जरा टाईट होतीये, त्याच्यामुळं चार इंचावर आपण फिटिंगचं माप घेऊया. म्हणजे आठ इंच छाती, साडेसहा इंच आपलं कमरेचं माप आहे आणि जे दंडघेराचं माप आहे ते चार इंचाचं घेऊया. आता स्टेप बाय स्टेप ब्लाऊजवर माप टाकून घेऊया आपण. अगोदर मला हे सांगायचं तुम्हाला, अगोदर आपण काय करूया, बाहीचं माप पाहूया कशा पद्धतीने आहे आपली बाही कितीची आहे. तर हा बाही पहा, त्या कस्टमरांनी मला काय सांगितलं होतं की हे बाही आहे तिला लेस लावायची. तर मी काय केलं, बाहीला लेस लावून घेतलेली आहे, दोन्ही बाहीला आणि बॅक साईडला लेस लावून घेतली. अगोदर ना मी तुम्हाला कमरेचं म्हणजे बाहीचं आपण माप पाहूया, माप टाकून घेऊया आधी. आपल्याला जर व्यवस्थितरित्या एक सलग आपली टीप एकसारखी आली पाहिजे येण्यासाठी कमरेपासून तर बाहीपर्यंत आपली टीप सरळ द्यायला पाहिजे की नाही ब्लाऊजची फिटिंगची टीप. त्यासाठी अगोदर बाहीवर मार्क करून घ्यायचं आपल्याला दंड घेराचं, ध्यानात ठेवायची गोष्ट. सर्वप्रथम मी काय करते, दंड घेराचं माप टाकते, किती इंच, चार इंच, बरोबर. तर पहा इथं आलंय आपलं चार इंच दंड घेराचं माप, इथं चार इंच. त्यानंतर आता मी जो blouse आहे तो जे blouse पीस होता जरा कमी होता, त्याच्या म्हणजे बाहीला खूप सारा गेला ना, त्याच्यामुळं खाली पुरला नाही. म्हणजे मग मी काय केलं, दीड इंच शिलाई मार्जिन घेतात ना, तिथे मी एकच इंच घेतलेली आहे. मग आपण काय करणार आहोत, इथून एक इंच इंच पुढं घेणार आहे आपल्या फिटिंगसाठी, बरोबर की नाही. हे पहा, एक इंच फिटिंगसाठी घेतलं. मला हे सांगायचं आहे तुम्हाला, आता हे जो पॉईंट आपण एक इंच इथं फिटिंगसाठी घेतलेला आहे आणि त्याच्या पुढचं हे उरलेलं आहे ना, आपल्याला ते काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. अगोदर ते कटिंग करून घ्यायचं.
तर पहा आपण कटिंग करून घेऊया अगोदर. हे जास्तीचं कापड आहे बरं का, याचा अर्थ हे याच्यामुळं काय होतं, जर हे तुम्ही कटिंग केलं नाही तर मग जी बाही आहे तिथं ना प्रॉब्लेम येतो, म्हणजे बाहीमध्ये खूप सारं मार्जिन उरतं, त्याच्यामुळं आपली पण फिटिंगची लाईन व्यवस्थित एक सलग रेषेत येत नाही. याची पण आपल्याला काय करायचं आहे, काळजी घ्यायची. हे पहा, हे मी कटिंग करून घेतलं, बरोबर. आता मी काय करते, ह्याच पद्धतीने दुसऱ्या पण बाजूचं कटिंग करून घेते. तर पहा मी काय केलं, दोन्ही पण बाजू कटिंग करून घेतली. आता आपण अगोदर जी समोरच्या बाजूने आपण कवर शिलाई देतो ना ती देऊन घेऊया, बरोबर. तर पहा आता मी अगोदर कवर शिलाई देऊन घेते. मी काय केलं, समोरच्या बाजूने सांगितल्याप्रमाणे हे पहा टिप मारून घेतली आहे सुईच्या बाजूने, बरोबर की नाही. दोन्ही बाजूला मी मारून घेतली आहे. आणि एक फिनिशिंगसाठी एक टिप्स आहे, आणि ती पण पहा, हे जे आपण टिप मारल्यानंतर थोडंसं बाजूला उरतं ना कापड, ते पुन्हा काय करायचं आहे, थोडंसं साळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे लाईन आहे ना ती परफेक्ट आपल्याला समोरासमोर दिसेल, बरोबर की नाही. ह्या पद्धतीने आपण अगोदर टिप मारून घ्यायची दोन्ही बाजूला, आणि जे जास्तीचं कापड दिसतं की नाही आपल्याला ते काय करायचं आहे, कटिंग करून टाकायचे. याचं मी कटिंग करून घेतलेले ऑलरेडी. आता मी काय करते, हे ना उलटं करते blouse. हे blouse काय केलं मी उलटं केलं. आता मी काय करणार आहे, पुन्हा बाहीपासून पुन्हा कमरेपर्यंत मी एक टिप मारून घेणार आहे, बरोबर. दोन्ही बाजूला टिप मारून घेते मी. तर पहा मैत्रिणी, मी पूर्ण टिप मारून घेतलेली आहे, दाब टिप म्हणजेच म्हणायचं याला, दाब टिप मारून घेतली. आता मी मार्क करते कशासाठी, तर आपल्या ब्लाऊजच्या फिटिंगसाठी. अगोदर आपण काय करूया, कमरेचं माप घेऊया. कमरेचं माप किती होतं आपलं, सव्वा सहा इंच. मग पहा सव्वा सहावर पॉईंट आखून घेतलाय. त्यानंतर छाती घडी होती आठ इंच, थोडासा टाईट धरायचं असं, त्याच्यामुळं छाती घडी मोजायची आठ इंच. पाहू शकता तुम्ही ही लाईन आठ इंच, आणि जे दंडघराचं माप होतं ते चार इंचाचं पॉईंट घेऊया आपण. हे पहा चार इंच.
आता मी काय करते, टिप मारून घेते, म्हणजे फिटिंगची टिप लाईन आपण जे तीन पॉईंट टाकले ना तिथं काय करायचं आहे आपल्याला एक फिटिंगची टिप मारून घ्यायची. तर पहा आता मी काय कशा पद्धतीने फिटिंगची टिप मारतीये. अजून एक, आपण जेव्हा कमरेचं माप मोजतो ना त्यावेळेस काय करायचं आपल्याला अगोदर ब्लाऊजचं पूर्ण कमरेचं माप मोजायचं, कमी जास्त तर नाही आहे ना याचं आपली खात्री करून घ्यायची अगोदर, आणि त्यानंतर ब्लाऊजचं खालचं मेजर मोजून नाही कमरेचं पूर्ण माप मोजायचं आणि त्याचा आपल्याला अर्धा करायचा. आपली जर कंबर छत्तीस असेल पूर्ण तर त्याचा एक भाग आपला नऊ इंच बरोबर, नऊ चौक छत्तीस. आणि जर आता कमरे ही कंबर ही आहे, जर कंबर सव्वीस असेल तर आपली साडेसहाची ही एक पट्टी येणार. आता ही सव्वा सहाची सव्वीस, आता मग ही पंचवीस साईजची कंबर आहे म्हणून सव्वा सहाची कंबर आलेली आहे. तर पहा मी काय केलं आता याच्यामध्ये फक्त एक लाईन देणार आहे, आता टिपची एक लाईन देणार आहे. तर मला तुम्ही आता तुम्हाला एकच बाजू दाखवते कशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग झाली. आणि तुम्ही पहा कमरेचं माप आणि जे आपलं जे मोंढ्यातलं आहे म्हणजेच आपलं जे फिटिंगचं माप आहे घडीचं ते, आणि हे पहा ह्या पद्धतीने फिटिंग आपली ब्लाऊजची रेडी झाली. तुम्हाला मी blouse उलटा करून पण दाखवते, हे पाहू शकता तुम्ही, एक सरळ रेषेमध्ये फिटिंग आलेली आहे आणि जो मोंढ्यातला भाग आहे तो पण एकदम समोरासमोर आहे, बरोबर की नाही. तर ह्या पद्धतीने आपल्या ब्लाऊजची फिटिंग आपण करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते पण दाखवते मी, बॅक साईडला सुद्धा चौकोनी गळा केलेला आहे ब्लाऊजचा, हे पहा चौकोनी गळा आहे. आणि असाच आपल्याकडे ह्याच कस्टमरचे चार blouse आलेले आहेत क स्टिचिंगसाठी. तर मी हा एक कटिंग केला होता आणि हा दुसरा सेम पॅटर्न आहे, फक्त आणि लांबीला पण बाही उंची पण एवढीच आहे. आणि मी हा पण कटिंग करून घेतलेला आहे, आता हा पण स्टिच करून घेणार आहे. मैत्रिणींनो तुम्हाला समजलंच असेल फिटिंग कशा पद्धतीने करायची. आणि जर फिटिंग करताना जर याच्या बगलेमध्ये जर कमी जास्त भाग दिसत असेल, आपण बाही जेव्हा फिटिंग करतो त्यावेळेस तर जे जास्तीचं दिसेल ना ते कटिंग करून घ्यायचं, त्याच्यावर आपली बाहीचं पण हे जे माप आहे ना दोन्ही बाजूला सेम सेम येतं आणि जो बगलेतला भाग खालीवर होत नाही. तर पहा तुम्हाला जर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मुख्यत्वे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर गळ्याचा आकार पण पाहू शकता कशा पद्धतीने आपला गोलाकार आकार आलेला आहे. चला तर मग भेटूया याच्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.